पाकिस्तान.
शिवसेना Solapur शहर आयोजित शिवसेना शिंदे गट शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वात आज ऑपरेशन सिंदूरमधील भारतीय जवानांच्या स्मरणार्थ व शहीद वीरांना अभिवादन करण्यासाठी शहरातील रेस्ट हाऊस ते चार पुतळ्यापर्यंत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. गळ्यामध्ये भगवा, हातामध्ये तिरंगा घेऊन जयघोष करती रॅलीला सुरुवात झाली. माध्यमांशी बोलताना लोकसभा समन्वयकसाठी व शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांनी अधिक माहिती दिली.
सर, आज Solapurमध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. 22 एप्रिलला जो पहलगाममध्ये हल्ला झाला आणि त्यानंतर पूर्ण भारतीय, कोट्यावधी भारतीयांची एकच भावना होती की या दहशतवाद्यांच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे. त्या अनुषंगानं ऑपरेशन सिंदूर आपण या ठिकाणी केलं. मला असं वाटतं ऑपरेशन सिंदूर हे एक नाव नसून हे कोट्यावधी भारतीयांच्या मनातील एक भावना आहे. त्यामुळं जवळजवळ 100पेक्षा जास्त दहशतवाद्यांना यामध्ये आपण ठार करू शकलो. आणि मी खरंच या ऑपरेशन सिंदूरबद्दल आपल्या भारतीय सेनेला मी सॅल्यूट करतो. त्यांनी अतिशय सुंदर काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांच्या या निमित्ताने आम्ही आज ही रॅली या ठिकाणी आयोजन करत आहे. आपल्या भारताचे पंतप्रधान म्हणतात की पाणी और खून एक साथ नहीं बह सकता. त्याचप्रमाणे मला व्यक्तिशः असं वाटतं की टेररिझम आणि टुरिझम सुद्धा एकसाथ व्हायला नको आहे. ज्या देशाने पाकिस्तानला मदत केलेली आहे अशा देशावर आपण खरं बायकॉट करायला पाहिजे. तुर्की आणि अझरबैजान अशासारख्यांना आपले भारतीय तिथं जाऊन कोट्यावधी रुपयांचं त्यांना टुरिझमच्या माध्यमातून पैसा मिळतो आणि तोच पैसा आपल्या विरोधात ते वापरला जातं, तर त्यांना अशा देशांना सुद्धा बायकॉट करायला पाहिजे असं मला वाटतं. मी पुनश्च आपल्या भारतीय सेनेच्या दलांना म्हणजे कर्नल सोफिया कुरेशी असतील किंवा विंग कमांडंट आपल्या सिंग असतील, तर त्यांच्यासोबत सगळ्या भारतीय सेनांना मी शतशः नमन करतो. धन्यवाद.
आहे सर की अटक होत नाहीये अशी विरोधक सांगतात, काय सांगा?
नाही, आरोपी आता हे मिशन चालू आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात, लवकरच आरोपी सुद्धा अटक होतील.
सरकार अपयश पडलेलं असं म्हणतात.
नाही नाही, बिलकुल नाही. एवढा चांगला पराक्रम या ठिकाणी गाजवलेला आहे.
पहलगाममध्ये जो आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला आणि त्याच्यामध्ये आपले काही भारतीय नागरिक, पर्यटक त्यांना मारलं गेलं. त्याच्या बदल्यामध्ये त्या ठिकाणी भारतीय सैनिकांनी, भारत देशानं जो पाकिस्तानला घरात घुसून जो धडा शिकवला, त्या आपल्या सैनिकांचं त्या ठिकाणी अभिनंदन, मनोबल वाढविण्यासाठी माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब, विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी सर्व महाराष्ट्रातील शिवसैनिकांना आदेशित केलं की आपल्या देशाच्या सैनिकांच्या पाठीमागं आपण त्यांचं मनोधैर्य वाढविण्यासाठी आणि त्यांनी जो पाकिस्तानमध्ये घुसून भारताकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याला कशा पद्धतीनं चोख उत्तर दिलं जातं आहे हा धडा शिकविला आणि त्यांनी जे सैनिकांनी केलेला पराक्रम आहे त्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण त्यांच्या अभिनंदनासाठी प्रत्येक भागातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून तिरंगा रॅलीचं आयोजन करावं या पद्धतीनं नेतृत्वानं आदेशित केलं. आणि सगळे देशप्रेमी आणि आपल्याबरोबरचे सर्व एक्स मिलिटरीमन या सर्वच या ठिकाणी रॅलीमध्ये आणि सर्व माय माऊली, आमच्या महिला संपर्क प्रमुख अनिताताई माळगे असतील, आमच्या Solapur शहराचे शहर प्रमुख सचिनजी चव्हाण असतील, युवती सेनेच्या त्या प्रियंका परांडे असतील, स्वामीनाथ हेगडे असतील, कट्टीमणीजी असतील, हे सर्वच आमचे पदाधिकारी, सलाउद्दीन शेख असतील, मोमीन शेख असेल, सोहेल शेख असतील, हे सर्व मुसलमान बांधव देखील आज आणि आमचे सर्व पदाधिकारी या रॅलीमध्ये जास्तीच्या संख्येनं आमचे मुसलमान बांधव आहेत. हे या रॅलीचं विशेष त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्यासारखं आहे. त्याच्यामुळं देशाच्या देशभावनेसाठी कोणी देशाकडे वाकडं बघितलं, आम्ही जातीपातीच्या पलीकडं आमच्याकडं प्राथमिकता काय आहे तर देशाचं हित, या भावनेनं आमचे सर्व बांधव जे हिंदुस्थान भारत देशवासीय या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आज आम्ही सैनिकांच्या बरोबरती आणि देशाच्या सैनिकांनी केलेल्या पराक्रमाच्या बरोबरती आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.